जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज एक आनंदाचा विषय सर्वांच्या सोबत मला सामायिक करावासा वाटतो आणि तो विषयाला कारणही असं आहे की एक अद्भुतपूर्व असा ग्रंथ लिहून माझ्या हातून संपन्न झालेला आहे. हा ग्रंथ म्हणजे प्रमुख शक्तिपीठाच्या मातृदेवता आणि त्याबरोबरच भैरव उपासना स्तोत्र. मातृदेवता आणि भैरव उपासना स्तोत्र, ज्यालाच मी त्या ठिकाणी शक्ती भैरव उपासना स्तोत्र असं नाव दिलेलं आहे. हा अद्वितीय असं एक दुर्लभ स्तोत्र जगदंबेने आणि सद्गुरूंनी माझ्या हातून लिहून घेतलं आणि याचीच माहिती आज तुमच्या समोर मला या ठिकाणी मांडायची आहे. नेमकं हा ग्रंथ मी का लिहिला, या ग्रंथामध्ये नेमकं काय आहे, या ग्रंथाचे नेमके लाभ काय आणि हा ग्रंथ लिहिण्याच्या मागचं माझं प्रयोजन काय, हे सुद्धा आपण पहिले समजावून घेऊया. बघा, प्रत्येकाला एक कुलस्वामिनी असते. कोणाची तुळजापूरची भवानी आहे, कोणाची मायमाऊली रेणुका देवी आहे, कोणाची महालक्ष्मी, कोणाची सप्तशृंगी, कोणाची गावदेवी, कोणाची ग्रामदेवता, कोणाचं इष्टदैवत माहूरगडची त्या ठिकाणची रेणुका, तर कोणाची सौंदतीची यल्लम्मा, कोणाची मांढरची काळूबाई. परंतु सांगायचा उद्देश असा, या सर्व देवीचा जप जाप आपण घरी करतो, परंतु एक यक्ष प्रश्न असा उभा राहतो की जर आपल्याला आपल्या इष्टदेवीचं स्तवन करायचं असेल, म्हणजे तिचे गुणगान गायचे असतील, तिचा एखादा कवच पाठ करायचा असेल, तिचं एखादं स्तवन स्तोत्र काही वाचायचं असेल, तर ते सहसा उपलब्ध होत नाही. म्हणजे बघा, इकडे संत विष्णुदास महाराज यांनी माहूरगडच्या रेणुका मातेचे अनेक सुंदर सुंदर अष्टकं लिहिली, आरत्या लिहिल्या आणि आज ती एक मोठी आपल्याला देण आहे. परंतु तशा प्रकारचं लिखाण आपल्याला श्री तुळजाभवानीच्या मातेबद्दल कुठं फारसं आढळत नाही. समर्थ रामदास स्वामी यांनी तुळजा मातेचं स्तोत्र तयार केलं, काही आरत्या तयार केल्या, परंतु त्या प्रचलनामध्ये आल्या नाही, कारण त्यामधील शब्द हे बरेचसे क्लिष्ट होते, जे सर्वसामान्य भाविकांना जमत नाहीत. त्यामुळे रामदास स्वामीकृत तुळजाभवानी मातेच्या स्तोत्राचा प्रचार आणि प्रसार फारसा होऊ शकला नाही. वणीच्या सप्तशृंगीबद्दल राधासूत म्हणजेच निवृत्ती महाराज यांनी एक सुंदर स्तोत्र तयार केलेलं आहे, परंतु त्या स्तोत्रामध्ये फक्त सप्तशृंगीचाच उल्लेख आहे. त्यामुळे तुळजाभवानी, रेणुका, महाकाली इतर देवी देवतांचा त्यामध्ये उल्लेख येत नाही. आणि जी सप्तशती नावाचा ग्रंथ आपण त्या ठिकाणी वाचतो, मग ती मराठीची सप्तशती असो, संस्कृतची सप्तशती असो किंवा प्राकृत भाषेची असो, तिच्यामध्ये जगदंबेच्या मूळ लीला अवतारांचं वर्णन आहे. म्हणजे श्री महाकाली चरित्र, महालक्ष्मी चरित्र आणि महासरस्वती चरित्र. त्यामध्ये आपल्याला तुळजाभवानी, रेणुका, काळूबाई, महालक्ष्मी, सप्तशृंगी, यल्लम्मा किंवा जेजुरीचा खंडोबा अशा विशिष्ट आपल्या देवी देवतांच्या नामाचा उल्लेख स्पेसिफिक आढळत नाही, ज्यामुळे कुठेतरी असं वाटतं की असं एखादं स्तोत्र असावं ज्यामध्ये खंडोबाचं नाव येईल, सप्तशृंगीचं नाव येईल, रेणुका, तुळजाभवानी, महाकाली, नवनाथ, बडेबाबा अगदी सर्व देवी देवतांची नावं ही एकाच स्तोत्रामध्ये यावी, त्यांचे मंत्र एकाच स्तोत्रामध्ये यावे आणि एका वेळेला जर आपण ग्रंथ वाचायला बसलो तर एकाच वेळेमध्ये सर्व देवी देवतांना नमस्कार घडावा, त्यांचं चरित्राचं एक पठण आपल्या मुखातून व्हावं आणि त्यांची कृपा सुद्धा आपल्यावरती राहावी. तर हे सर्व कार्य मी पाच वर्षापूर्वी लिखाणासाठी घेतलं होतं. प्रदीर्घ पाच वर्षाचा कालावधी घेऊन हे कार्य येत्या दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझ्या हातून संपन्न झालं. तो ग्रंथ मी जगदंबेच्या चरणी अर्पण केला आणि हा ग्रंथ म्हणजेच त्या ठिकाणी असणारं शक्ती भैरव स्तोत्र. या शक्ती भैरव स्तोत्रामध्ये आपल्याला श्री महागणाधिपती म्हणजे गणपती बाप्पा, त्याबरोबरच श्री नवनाथ म्हणजेच गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ, दासखेड निवासी श्री बाजीराव महाराज, याबरोबरच महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी माता, माहूरगड निवासिनी आणि सौंदत्ती क्षेत्र निवासिनी रेणुका यल्लम्मा माता, कोल्हापूर निवासिनी श्री महालक्ष्मी टेंबलाई आणि त्र्यंबोली माता आणि सप्तशृंग निवासिनी सप्तशृंगी माता अशा या प्रमुख उपासनेच्या किंवा शक्तिपीठाच्या देवतेंचं चरित्र पठण, त्यांचे गुप्त बीज मंत्र आणि त्यांचं त्या ठिकाणी असणारं स्तवन हे या स्तोत्रामध्ये आम्ही अंतर्गत केलेलं आहे. याबरोबरच मांढरगड निवासिनी काळूबाई आणि जेजुरीचा खंडोबा यांचं स्तवन आणि चरित्र सुद्धा काही अंशी ह्या ग्रंथामध्ये आम्ही अंतर्भूत केलेलं आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी हा ग्रंथ वाचण्यासाठी बसाल त्यावेळेला एकाच वेळेला सर्व देवी देवतांची उपासना ही तुमची त्या ठिकाणी एकत्रपणे घडेल. हा ग्रंथ लिहिण्याचं कारण असं की बऱ्याच दिवसांपूर्वीपासून मला एक प्रश्न सातत्याने विचारला जायचा, तो आजही विचारला जातो की सर असं काहीतरी सांगा ना की जे वाचल्यावरती आम्हाला त्या ठिकाणी सर्वच देवी देवतांचं एक साथ काहीतरी नाव निघेल किंवा सर्व देवी देवतांना चालेल असं एखादं स्तोत्र सुचवा. मी भरपूर अभ्यास केला. अगदी साडेतीन शक्तिपीठ स्तोत्र नावाचा एक ग्रंथ जितेंद्रनाथ ठाकूर यांनी लिहिलेला आहे, तो ग्रंथ सुद्धा वाचला. त्यामध्ये सुंदर पद्धतीचं चरित्र हे त्या ठिकाणी साडेतीन शक्तिपीठांचं आहे सुद्धा, पण त्यामध्ये मग खंडोबा आणि मांढरची काळूबाई आणि महाकाली यांना स्थान नव्हतं. त्यामुळे मी हा संकल्प घेतला की एकाच वेळेला काळूबाई, खंडोबा, महालक्ष्मी, रेणुका, यल्लम्मा, सप्तशृंगी, तुळजाभवानी, टेंबलाई, नवनाथ महाराज, महादेव, शंकर सर्वांच्या लीला, सर्वांचे बीज मंत्र, सर्वांचं त्या ठिकाणचं स्तवन एकाच वेळेला घडावं.
हा ग्रंथ लिहून तयार झालेला आहे. लवकरच या ग्रंथाचं आक आपण प्रकाशन सुद्धा करणार आहोत आणि भाविक भक्तांसाठी हा ग्रंथ आपण त्या ठिकाणी प्रदर्शित करून त्याचं प्रचार आणि प्रसार सुरू करणार आहोत. हा ग्रंथ अतिशय अल्प दरामध्ये आपण विकण्याचं ठरवलेलं आहे, कारण यामागे पैसा कमावणे हा उद्देश नसून देवी भक्तांना त्यांच्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचवणं हा उद्देश आहे. या ग्रंथामध्ये मी जेवढ्या देवी देवतांची नावं घेतली यांचे गुप्त बीज मंत्र आलेले आहेत, त्यांचं स्तवन आलेलं आहे, त्यांचं चरित्र आलेलं आहे, त्या देवतांची उपासना कशी करावी हे याचे नियम कर्मकांड सुद्धा सांगितलेले आहेत. सोप्या सोप्या आरत्या आणि देवी देवतांची संक्षिप्त माहिती सुद्धा आलेली आहे आणि याबरोबरच या ग्रंथाची फलश्रुती सुद्धा वेगळी दिलेली आहे. ही फलश्रुती म्हणजे घरामध्ये सुख शांतता नांदावी, कर्ज निवारण व्हावं, मुलाबाळांचे विवाह व्यवस्थित व्हावे, त्यांचं शिक्षणामध्ये मन लागावं, घरामधील असणारे वास्तुदोष, पितृदोष, करणी बाधा, पिसाच्य बाधा, इष्ट दैवताची कृपा ही घरावरती प्राप्त होऊन वाईट शक्ती घराच्या बाहेर निघून जाव्या, असे एक नवीन अनेक प्रकारचे शंभर कर्म तरी या ग्रंथाच्या पठणाद्वारे भक्तांचे सफल होतील अशी मला आशा आहे, विश्वास आहे. कारण ही सर्व शक्ती माझी नसून जगदंबेच्या बीजमंत्राची, जगदंबेच्या नामाची आणि तिच्या चरित्राची आहे. या कलियुगामध्ये आपल्या संतांनी सांगितलं, कलियुगी नामाची श्रेष्ठ, म्हणजे या कलियुगामध्ये भगवंतापेक्षा भगवंताचं नाव श्रेष्ठ आहे आणि या नावाचंच चरित्र आणि ओवईबद्ध रसाळ असा हा ग्रंथ तयार झालेला आहे, जो अगदी कमी शाळा शिकलेल्या लोकांना सुद्धा सहजपणे वाचता येईल. वृद्ध, अबाल, तरुण सर्व पिढीतील भक्तांना सोपा वाटावा, समजावा, त्याचा अर्थबोध व्हावा अशी याची रचना करण्यात आलेली आहे. आणि तब्बल पंधरा ते वीस मिनिटामध्ये हा संपूर्ण ग्रंथ एका वेळेला वाचता यावा अशी याची मांडणी सुद्धा मी केलेली आहे, जेणेकरून कमी वेळेमध्ये अधिकाधिक शक्ती तत्वाचा आणि भैरव तत्वाचा लाभ हा समोरच्या त्या ठिकाणच्या पठणकर्त्याला प्राप्त होईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ज्या वेळेला हा ग्रंथ लिहून पूर्ण होईल आणि याचं प्रकाशन होईल त्यावेळेला या ग्रंथाची आपण प्रकाशन सोहळा सुद्धा करूया. परंतु हा ग्रंथ लिहून पूर्ण होऊन तो जगदंबे चरणी सादर झाला ही आनंदाची माहिती सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या दर्शकांपर्यंत मला पोहोचवायची होती. हा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा माझा प्रमुख आणि काळजीचा उद्देश आहे. तर लवकरात लवकरच हा ग्रंथ तुमच्या सर्वांच्या हातामध्ये द्यायला मला अतिशय जास्त आनंद वाटेल. जे भाविक माझ्याकडे स्वतः येऊन हा ग्रंथ घेतील त्यांचं स्वागतच आहे, परंतु ज्यांना माझ्यापर्यंत येणं शक्य होणार नाही अशांना पोस्टेजद्वारे म्हणजे पोस्टाद्वारे त्यांच्या घरपोच हा ग्रंथ पाठवण्याची व्यवस्था सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ आवडलेला असल्यास त्याला कमेंटद्वारे तुमच्या अभिप्रिया आणि तुमच्या प्रतिक्रिया मला या ठिकाणी कळवा. भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.